गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित असलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार सविता अशोक करमरकर यांच्या प्रचारार्थ रविवार दिनांक तीस रोजी श्रीनाथ चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिती भालके, भगीरथ भालके, साईनाथ अभंगराव, महंमद उस्ताद हे भाषणातून काय बोलणार याची मोठी उत्सुकता असलेले तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी नगरसेवक महंमद उस्ताद.
ही नगरपालिका देखील नेतृत्व देत आहे आणि कायमस्वरूपी ड्रेनेजचं टॉप, गटारी तुंबलेल्या दुर्गंधी, आमचा भाग तर कोणी बघायला तयारच नाही. अशी परिस्थिती आहे. कुठं कॉन्क्रीट नाही, कुठं रस्ते नाही, कुठं गटार नाही, आरोग्य सगळ्यांचे धोक्यात आहेत. जुने लोक, आजारी लोक, यांना अतिशय लहान मुलांना या आजाराचा त्रास पक्कापणे होतोय, याला कोणी विचारायला वाली वारस नाही. म्हणून येत्या पंढरपूरच्या नगरपालिकेच्या उद्याच्या दोन तारखेला आपलं पवित्र मत एक पंढरपूरच्या उच्च शिक्षिका, एक क्वालिफाईड उमेदवार, ज्या डॉक्टर आहेत आमच्या परिणिताई भगीरथ भालके यांच्या चिन्ह आहे रिक्षा, आणि त्यांच्याबरोबर आमच्या माझ्या भगिनी सविताताई अशोक करकमकर यांच्याही चिन्ह रिक्षा आहे. या रिक्षाच्या चिन्हावरती एक एक बटन दाबून आपण आपल्या एक आशीर्वाद देण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. पंढरपूरची लोकसंख्या आज पंच्याण्णव हजार मतदार आहेत, एकशे चाळीस एक लाख चाळीस हजार लोकसंख्या असलेला गाव आहे, पण सगळीकडं दुर्गंधीने माखलेला आहे, सगळीकडं घाणीनं साम्राज्य जास्त उमटलेलं आहे. आणि कुठलंही कर्तव्य बजावताना ही पंढरपूरची नगरपालिकेतलं नेतृत्व स्वच्छ कारभार करायची त्यांची मानसिकता नाही आहे. फक्त बगलबच्चे जमवायचे, बगलबच्चे जगवायचे, हेच नगरसेवक, हेच ठेकेदार, हेच अधिकारी, असे समीकरण या पंढरपूर नगरपालिकेचं झालंय. त्यामुळं बंधू भगिनीनो, माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, येत्या दोन तारखेला कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपलं पवित्र मतदान सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजता या ठिकाणी रिक्षा या चिन्हावर जाऊन एक एक फुलीचा बटन दाबून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींना, सर्व सहकाऱ्यांना, सर्व शिलेदारांना आणि प्रणिताताई भालके यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.